पनवेल तालुक्यात बोगस पत्रकारांचा सुळसुळाट आणि शासकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात पत्रकारिता क्षेत्राबाबत चुकीचे गैरसमज झाले आहेत, त्यावर उपाययोजना करण्याची इच्छा पनवेल तालुक्यातील अनेक ज्येष्ठ पत्रकारांसह नवोदित पत्रकारांनी व्यक्त केली आहे. त्यानुसार पनवेल तालुक्यातील पत्रकारांना एकसंघ करण्याच्या दृष्टिकोनातून तालुक्यातील सर्वच पत्रकारांचे एकत्र विचार व उपाययोजना करण्यासाठी तसेच आपल्या सूचना मांडण्यासाठी शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शासकीय विश्रामगृह पनवेल येथे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात पनवेल तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आवर्जून उपस्थिती दाखवली. तसेच या चर्चासत्रात ज्येष्ठ पत्रकार माधवराव पाटील, विजय कडू, निलेश सोनावणे, संजय कदम, सय्यद अकबर, विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सुरुवातीला दिवंगत ज्येष्ठ पत्रकार किरण बातम यांचे आजारपणाने नुकतेच निधन झाले होते. यावेळी दिवंगत किरण बातम यांना सर्व पत्रकारांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच लोकनेते दिबा पाटील साहेब यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याबाबत केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. यावेळी आज सुरू असलेल्या पत्रकारितेबाबत पत्रकारांनी चर्चा केली. तसेच लवकरच पनवेलचे पत्रकार एका छताखाली यावेत यासाठी एक नवीन नोंदणीकृत संघटना स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.